तर जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा आपला लाडका जीवा ठाकूर आपल्या कोकण कट्टा व्लॉग चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज आमची ट्रिप चालली पूर्ण कोल्हापूर आणि कोकण दर्शनसाठी. तर इथं आम्ही सामान लोड करत होतो. नंतर सामान लोड करून झालं सर्व तरी आम्ही गेलो बसमध्ये बसण्यासाठी. प्रत्येक आपल्या सीटवर बसली आणि तेवढा सीट सगळ्या केला. भाईला आवाज दिला, भाईने हात केला, सगळ्यांना असा मजा करत. नंतर आम्ही थोड्या उशिरात CNG पंपावर गेलो, CNG भरली. CNG का डिझेल होता मलाच नाही माहीत, पण ती भरली. नंतर एक्सप्रेसवे लागला, त्या एक्सप्रेसवेला फूड मॉल होता, तिथे गेलो. आम्ही राईसची ऑर्डर दिली, राईस ऑर्डर केली, पण तिथं खूप काही गोष्टी महागच होत्या, एवढ्या महाग की कोणाला काही परवडेना. तरी आम्ही राईस खाल्ला. नंतर आम्ही सकाळची आंघोळ करण्यासाठी तिकडे कोल्हापूरमध्ये हॉल बुक केला. त्या हॉलवर गेलो, तिथे प्रतीकदा दिसला, त्याला आवाज दिला, तो बॅग घेऊनच आंघोळीला जायचा. तिथे कांदे पोहे खालती केले. भाईला बोलू कांदे पोहे उडवून तर दाखव, त्याने उडवता उडवता दाखवले, त्याला व्लॉगमध्ये घेतला. नंतर आम्ही चहा करायला घेतला, चहा करायला घेतला पण टोपत नव्हता, तर आम्ही टपात चहा केला. आमच्या इथे जुगाडू लय होते, तरी टपात चहा केला. तेव्हा पण बोललो भाईला चहा उडव, भाई पण डॉली चायवाल्यासारखी चहा उडवत होता, एकदम अशी एक नंबर अशी उडवत होता. चहा पण एक नंबर झालेली, जुगाड लावून केलेला पण एक नंबर झालेली. नाश्ता करून मग आम्ही सर्व दर्शनासाठी गेलो. आमचं पहिलं ठिकाण होतं नरसिंहाची वाडी, तिथे गेलो आणि नंतर भाई काय बोलते पुढे बघा.
चालले ते कृष्णा कोयना नदीमध्ये पाप धुण्यासाठी चाललेले आहेत. हे सगळे जण, हे सगळे पापी आहेत.
मग मी नाही जाय.
मी जात नाही कारण मला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, मला पूर्ण विश्वास आहे.
हा सर्वात पापी आहे आणि त्याच्यानंतर मी आहे. श्री स्वामी समर्थ.
पण हे जे आहेत ना, हे सगळे पापी आहेत, ते पाप धुवायला चाललेत आणि माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
मला पण जाऊ दे.
नंतर आम्ही परत एकदा बसमध्ये बसलो आणि पुढची जी आमचं ठिकाण होतं ती होती कणेरी मठ. तो असा एवढा सुंदर ठिकाण आहे, 200 रुपये तिकीट आहे, पण एकदम पैसा वसूल काम आहे. एवढी सुंदर जागा आहे की तिथे अनेक प्रकारच्या मूर्त्या आणि अनेक प्रकारचे ठिकाण आहेत, प्राचीन काळातील, आता नवीन काळातील असे प्रत्येक मूर्त्या आहेत. ती गाय देखील बघा कशी बनवली, एकदम पाला पाचोला आणि आपला हा भगवा ध्वज, भगवा ध्वज एक नंबर आहे. तर एवढी सुंदर माझ्या मस्ती करण्यासारखं ठिकाण आहे, पण थोडं शांततेत ते आम्ही केलं. बघायला गेलो आतमध्ये, सुंदर असे गार्डन बिर्डन होते. पहिलेच गार्डन लागलं, गार्डन एंट्री म्हणून होतं, तिथे गेलो तर सुंदर असे ठिकाण होतं. बघा कसला गार्डन आहे, एक नंबर, पैसा वसूल काम होता. सगळे असे एकदम असे सुसाट जात होते नुसते. तिकडे गार्डनमधला सगळं फालतूचा कचरा असेल ते काढत होते.
एवढं सगळं गार्डन एक नंबर, अशा त्या मूर्त्या. आणि इथे ब्रिज होता, तो ब्रिज एकदम ओरिजिनल वाटत होता, कारण तो हळद देखील तसाच होता. असा एकदम मस्त होता तो ठिकाण. तो ब्रिजवर काय बहुतेक जण सेल्फी काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी गेले. आणि हा तिथचा ग्रीन गार्डन आहे, एक नंबर असा सुंदर असा वेगवेगळे प्रकारची झाडं हे होते. आणि आम्ही गेलो 30 रुपये भरून तिकीट, मात्र एक असा ट्रेन आतमध्ये असे अनेक प्रकारचे भावलेमध्ये त्याचे खूप सारे प्राणी होते. आणि पहिलाच प्राणी होता अजगर, नंतर होता भरपूर प्रकारचे असे प्राणी होते, डायनासोर होते. असे आम्ही सर्व मजा करत एक नंबर मजा आली त्या ट्रेनमध्ये. खूप सारे ते वरनं असं साप पडत होते, एक नंबर मजा आली. नंतर आम्ही पुढे काय आहे ते बघण्यासाठी गेलो म्हणजे असं पुढं चालत सगळे चाललेलो. आणि नंतर एक बारकुसा असा ते बनवलेला गाव टाईप असं एक सुंदर असं गाव होतं. सर्व फोटो बिटो काढत होते तिथे. नंतर आतमध्ये गेलो म्युझियममध्ये, तर प्राचीन काळातील लय असे साधू संत देखील होते तिथे. तर असे अनेक प्रकारचे साधू संत, असे संत महात्मे थोरबीर होऊन गेले एकदम. तिथं त्यांची माहिती वगैरे सगळं काही होतं. असं भरपूर प्रकारे मी जास्त काही रेकॉर्ड नव्हतं केलं, कारण ती असं बघण्यासारखं आहे ते तुम्ही येऊनसुद्धा बघा. आता मोबाईलमध्ये बघून काही नाही, थोडं फिरा मग बघा तुम्ही. नंतर आम्ही 50 रुपयाचं तिकीट काढलं आणि गेलो हॉरर हाऊसमध्ये. असे एकदम कालोख देखील होतं तिथे. आज समोर ना त्या खिडकींना बघा, आता भूत येणार आहे तो बघा, असं काली काली मैना येत होती. नंतर असे ते बघा असे भावले येत होते, असे खूप असं मस्त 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 होते. तर नंतर निघालो आणि आम्ही जाणार होतो बालूमामाच्या दर्शनासाठी. बालूमामाचे मंदिर असे खूप असे सुंदर होते. गेलो तिथे, असे गेलो, असे भरपूर प्रकारची दुकाने होते, अगरबत्तीचे दुकान, असे काही छोटे मोठे दुकान होते, खेळणे मूर्त्यांसाठी, प्रसादासाठी. एवढी गर्दी पण नव्हती, 15-20 मिनिटाची लाईन होती. ते लाईनला आम्ही उभे राहिलो, मस्त असं दर्शन केलं आणि गेलो. नंतर आम्ही सुंदर असं रम्य वातावरण पाहत एकदम असा तिकडे पाऊस कमी होता तरी पण देखील तिथे असं सुंदर असे निसर्गाचं हिरवं वातावरण. नंतर आम्ही पोचलो छत्रपती शाहू महाराजांच्या शाहू पॅलेसला. तिथे असे सुंदर असे पर्यावरण होते. त्या हरिण देखील बघा असे होते एकदम, हरणींसाठी वेगळा पॅलेस अशी जागा केलेली आहे. पॅलेसमध्ये आतमध्ये घुसून मोबाईल अलाव नव्हता, म्हणून आम्ही काही शूट आतमधलं केलं नाही.
तिथे मोर वगैरे भरपूर काही होते. मोर बघा कसले होते, 5-6 ठिकाणी मोर होते, एकदम असे सुंदर. नंतर आम्ही रातच्या ठिकाणासाठी महालक्ष्मीच्या मंदिराच्या 1 किलोमीटर मागे आम्ही एक हॉल बुक केलेला. त्या हॉलमध्ये राहण्यासाठी गेलेलो. तिथं आम्ही दुपारचं रातचं जेवण देखील केलं. आणि नंतर आम्ही तिघजण चौघजण मिळून तिथे खाऊ गल्लीत गेलो. तिथे भरपूर प्रकारची अशी दुकानं होती. आम्ही तिथे पोटॅटोचा तो एक खाद्यपदार्थ मागवलेला. नंतर तिथं रंकाळा तलाव होता. रंकाळा तलाव पण एकदम असा लांब होता. सकाळच्या नाश्त्यासाठी आम्ही वडापाव केलेले. तिथे प्रतीकदा तो वडापावचे वडे तयार करत होते आणि भाई तिथे बेसनात टाकून ते तळण्यासाठी टाकत होता. आणि अभिनवदा बाजूला कांद्याचा मसाला करत होता, कोथिंबीर फेकून फेकून टाकत होता. नंतर ते झालं खरे आपण तिथे महालक्ष्मीच्या मंदिरात दर्शनासाठी गेलो. दर्शन एकदम सुंदरपैकी नाही झालं, कारण तिथे भरपूर गर्दी होती. 2-3 तासाच्या लाईनी लागलेल्या, म्हणून आम्ही मुखदर्शन घेतलं आणि रिटर्न येण्यासाठी लागणारच होतो. तेवढ्यात तिथे सगळेजण फोटो काढण्यासाठी लागले. आतमध्ये देखील भरपूर असे सुंदर होते एकदम असे मंदिर. लोकं पण भरपूर होती. सकाळचं आम्ही गेलो तरी पण लोकं भरपूर होते दर्शनासाठी, म्हणून आम्ही मुखदर्शन केलं. मंदिराचं कामकाज चालू होते, तरी पण मंदिर एकदम बघण्यासारखे आहे. तिथे असे दुकानं देखील आहेत काही वस्तू घेण्यासाठी, हळद कुंकू असे काही घेण्यासाठी. मित्रांनो, हा व्लॉग एवढाच आहे. नंतर आम्ही तिथून जाणार आहोत ज्योतिबाला. तो व्लॉग मी तुम्हाला part 2मध्ये दाखवेन. आणि व्हॉइस ओव्हर करण्याचं कारण मात्र एकच आहे, कारण मला तिथे मजा येत होती. तिथे मी काही बोलत राहिलो नाही, म्हणून मी तिथं व्हॉइस केला नाही. आता मी ह्या व्हिडिओमार्फत व्हॉइस ओव्हर करत आहे. दुसऱ्या व्हिडिओमार्फत देखील व्हॉइस ओव्हर करणार आहे. जय शिवराय. भेटूया part 2मध्ये.